22 एप्रिल रोजी पहलगाम इथे झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्याचा G7 परराष्ट्र मंत्र्यांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय आणि भारत आणि पाकिस्तान दोघांनाही जास्तीत जास्त संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. दोन्ही बाजूंच्या नागरिकांच्या सुरक्षिततेबद्दल काळजी असून तात्काळ तणाव कमी करण्याचं आवाहन G7 राष्ट्रांनी केलंय. दोन्ही देशांनी थेट संवाद साधावा असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या घटनांवर बारकाईनं लक्ष ठेवत आहोत आणि जलद आणि कायमस्वरूपी राजनैतिक तोडग्यासाठी पाठिंबा व्यक्त करतो अशी भूमिका मांडण्यात आली आहे. 20 एप्रिल रोजी पहलगाममध्ये जो भयान हल्ला झालेला आहे, भ्याड हल्ला झालेला आहे, त्याच दहशतवादी हल्ल्याचा G7 परराष्ट्र मंत्र्यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे. तसंच आपली भूमिका सुद्धा स्पष्ट केली आहे. भारत आणि पाकिस्तान दोघांनाही जास्तीत जास्त संयम बाळगण्याचं आवाहन केलेलं आहे. या दोन्ही बाजूंच्या नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात काळजी असून तात्काळ तणाव कमी करण्यासाठी आम्ही आवाहन करतोय असं G7च्या या राष्ट्रांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे पहलगाम हल्ल्याचा मात्र G7 परिषदेकडून निषेध व्यक्त करण्यात येतोय. दोन्ही देशांनी संयम बाळगावा असं आवाहन सुद्धा केलं जातंय. भारत आणि पाकिस्तान जो तणाव निर्माण झालेला आहे त्या सगळ्या संदर्भात आता G7 परराष्ट्र मंत्र्यांकडून या सगळ्या संदर्भात एक भूमिका समोर येते.